की जय, भवानी जय, शिवाजी. आज आपल्या महायुतीचे उमेदवार आदरणीय विजयबापू शिवतारे यांच्या प्रचाराच्या निमित्ताने आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदे या ठिकाणी उपस्थित होणार आहेत आणि त्या निमित्ताने, प्रचाराच्या निमित्ताने उपस्थित असणारेच आपले सर्व उपस्थित स्टेजवर असणारे सर्व मान्यवर आणि आपण पुरंदर हवेलीची सर्व बापूवर प्रेम करणारी जनता, आज या ठिकाणी मला एवढंच सांगायचं आहे की आपण गेल्या 5 वर्षामध्ये जी चूक केली त्या चुकीचं प्रायश्चित आपल्या सर्वांना भोगावं लागतंय. मला खरं तर सांगायचं आहे, काल बालदिन होता, बालदिन, त्यामुळं माझं असं मत आहे आपल्या सर्वांच्या वतीने या तालुक्याचे आमदार आहेत त्यांना बालदिनाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या पाहिजेत. कारण की ते तुम्ही पहा त्यांची वक्तव्य कशी आहेत. विमानतळाला गेट नसतं, विमानतळ ST stand असतं, विमानतळाला 8 गेट असतात, ते 8ही गेट पुरंदर तालुक्यातच होणार. त्यामुळं त्यांना आपल्या सर्वांच्या वतीने एक सुरात बालदिनाच्या हार्दिक शुभेच्छा द्या, कारण की त्यांच्यासारखं वक्तव्य इथं कोणीच करू शकत नाही. आज मला आवर्जून सांगायचंय, या भारत देशामध्ये नरेंद्र मोदी 2014 साली पंतप्रधान झाले, त्यानंतर आपण पाहतोय कोविडच्या काळामध्ये मोफत अन्नधान्य असेल, मोफत आरोग्य असेल, मोफत लाईट बिल असेल आणि आपले या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, यांच्या माध्यमातून STसाठी 50% सवलत असेल, या लाडक्या बहिणींना 1500 रुपये असतील, हे सर्व हे एकनाथभाई शिंदेच्या माध्यमातून आणि देवेंद्रभाईच्या माध्यमातून आपल्याला मिळतात. मला खरं तर महिलांना सांगायचंय, बापू या इलेक्शनमध्ये सर्वात जर कुणाचं चांगलं झालं असेल तर महिलांना अतिशय प्रचंड महत्त्व आलंय. कोण कोल्हापूरला नेते, कोण अक्कलकोटला नेते, कोण गाणगापूरला नेते. अरे पण हे तुम्हाला हे फक्त ह्या महिन्यापुरतं आहे. तुम्हाला 5 वर्ष जर लाडक्या बहिणीचे 2100 रुपये मिळवायचे असतील तर हे महायुतीचं सरकार या ठिकाणी पुन्हा आलं पाहिजे. तुम्ही हे लक्षात घेतलं पाहिजे. आजकाल काल देवेंद्रभाऊ फडणवीस यांनी शेतकऱ्यांचं कर्जमाफी करणार, संपूर्ण कर्जमाफी करणार ही घोषणा केली आणि आपलं हे महायुतीचं सरकार जे घोषणा करते ते पूर्ण करते. आपण पाहतोय लबाडाचं आमंत्रण जेवल्याशिवाय खरं नाही. 1200 कोटी रुपये गुंतवणुकीच्या साठी देणार, पदरचे 1200 कोटी देणार.
माझ्या वडिलांना मी शब्द दिलाय 2014 साली की 3 वर्षात पुरंदरला पाणी खेळवणार. जे वडिलांना दिलेला शब्द पूर्ण करू शकत नाहीत ते तुम्हा आमची कधी स्वप्न पूर्ण करू शकत नाही. आपण सर्वांनी लक्षात घ्या. आणि येत्या 20 तारखेला विजय बापू शिवतारे यांचं जे धनुष्यबाणाचं चिन्ह आहे त्याच्यावर सतसत विवेक बुद्धी ठेवून आपण त्यांना निवडून देण्याचं काम करा. कारण की आपल्या हातून जर चूक झाली तर ती परत भोगणार, आपल्याला ती दुरुस्त करता येणार नाही. मला एक सांगायचं आहे, आपले विरोधी उमेदवार आहेत, त्यांच्या मागे एक भीष्माचार्य आहेत, भीष्माचार्य ते सांगतात मी अंग्रेजों के जमाने का जेलर हूँ, पांढऱ्या मिशेवाले. आणि काय सांगतात, त्यांचं एक धोरण असतं कायम, अंग्रेजों के जमाने के जेलर म्हणजे कसं, आधे इधर जाओ आधे उधर जाओ, बाकी सब मेरे पीछे आओ. त्यामुळे तुम्ही लक्षात घ्या, त्यांच्या पाठीमागं कोण राहिलेलं नाही, सर्वजण बाजूला गेलेत, फक्त ते धडानी तिथं आहेत. मलिदा गँग त्यांची काम करतीये दुसरीकडे जाऊन, आणि दुसरे उमेदवार आपल्याला महायुतीचं म्हणून सांगतात. मला इथं सांगायचंय, नरेंद्र मोदींच्या स्टेजवर कोण होतं? बाप्पू होते. त्यामुळं महायुतीचा उमेदवार कोण आहे? महायुतीचे उमेदवार दुसरे आहेत. तुम्ही ओळखून घ्या, त्या मलिदा गँगमध्ये ते सामील झालेले असतील. मी आत्ताच तुम्हाला सांगतोय, तुम्ही सतसत एक बुद्धीला स्मरून काम करा. आणि एवढंच बोलून मी थांबतो. आणि मला एक सांगायचे अजून, हा भगवा झेंडा इथं वर लावलाय, हा भगवा झेंडा खाली ठेवायचा का खांद्यावर ठेवायचा का डोक्यावर घेऊन नाचायचा हे आपण ठरवायचंय. त्यामुळे या 20 तारखेला सर्वांनी अतिशय विचारपूर्वक मतदान करा आणि बापूंना निवडून द्यावा अशी विनंती.